नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, उद्या दिनांक 20 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य महाराष्ट्र केसरी मैदान पर्व 3 रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथम पारितोषिक आहे 3,33,000 रुपये. मित्रांनो, या मैदानासाठी बरेच नामवंत बैल येणार आहेत आणि त्या मैदानातील नामवंत बैलाचे आपण फिक्स पैरे या व्हिडिओमध्ये पाहू. तर मित्रांनो, उद्या सर्वात प्रथम आपण पाहू शेवाळे आबायांचा बावऱ्याचा पायरा. मित्रांनो, शेवाळे आबायांच्या बावऱ्याचा पायरा आहे महान भारत केसरी हरण्यासोबत. हो मित्रांनो, हा पायरा फिक्स झालेला आहे, हरण्या आणि बावऱ्या. मित्रांनो, त्यानंतरचा पायरा आहे तो म्हणजे लाराचा. तर मित्रांनो, गराडेकरांच्या लाराचा पायरा हा राजा 77 सोबत फिक्स झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद बकासूरचा पायरा हा balma सोबत असू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मांगडे तात्यांचा सुंदर. मित्रांनो, सुंदरचा पायरा शिरसवडीच्या रायफलसोबत फिक्स झालेला आहे. मित्रांनो, त्यानंतर पाहू ranjitsir निंबाळकर यांचा सर्जाचा पायरा. मित्रांनो, सर्जाचा पायरा हा कॉकटेलसोबत असू शकतो. त्यानंतर मित्रांनो, 1 BHK फ्लॅटचा मानकरी रायफल 8181चा पायरा हा कळंबीच्या शंभूसोबत असू शकतो. 1 BHK फ्लॅटची मानकरीच रोहितदादा पवार या मैदानात पळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.